स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. गेले दोन दिवस झाले नेरळ येथील कचरा डेपो हा आगीनं धुमसत आहे. ही आग लागली की लावली हा प्रश्न जरी समोर असला तरी येथील धुराचे लोट परिसरात पसरून वातावरणातील हवेत बदल जाणवू लागला असून रात्रीच्या सुमारास धुरानं नागरिक हैराण झाल्याचं पाहायला मिळालं. नेरळ पूर्व परिसर हा धुरानं पूर्णतः झाकून गेला होता. याचा परिणाम पूर्व आणि पश्चिम परिसरात दिसून आला. मात्र या धुरानं नागरिकांना श्वास घेण्यासाठी त्रास होत होता, तर यामुळे सतत खोकला येणं सुरूच झाल्याचं चित्र होतं. कर्जत तालुक्यातील सर्वच ठिकाणच्या उभारलेल्या कचरा डेपोत हा कचरा कोणतीही प्रक्रिया न करता तो जाळून नष्ट करण्यात येत असल्याचं समोर येऊ लागलंय. कचरा विघटनाच्या नावाखाली लाखो कोटी रुपये खर्च करून घनकचरा प्रकल्प उभे करण्यात आलेत, परंतु ठराविक कचरा सोडता बाकी उरलेला कचरा हा कचरा डेपोत साठून राहिला की तो काही दिवसानं तिथेच जाळला जातो. कर्जत नेरळ या महत्त्वाच्या शहरातील ग्रामपंचायत नगरपालिका हद्दीतील हा प्रकार सतत समोर येऊ लागलाय. अगोदर कचरा डेपोतील दुर्गंधी आणि आता धुराचे लोट यामुळे प्रदूषणासोबतच मानवी प्रकृतीचा प्रश्न उभा राहिलाय. जिल्ह्यातील सर्वात मोठी असलेली नेरळ ग्रामपंचायत येथील पूर्व परिसरातील कचरा डेपो दोन दिवस झाले आगीनं धुमसत आहे. येथे इमारतीत राहणारे नागरिक यामुळे बाहेर पडत नाहीत. खरेदी केलेलं घर नकोसं वाटतंय. धुराचे लोट दूरवर पसरून प्रदूषणास धोका निर्माण झालाय. रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणात धुराचे लोट बाहेर आल्यानं नागरिकांना श्वसनाचे आजार निर्माण होऊ लागलेत. ही आग लागली की लावली हा संशोधनाचा जरी प्रश्न असला तरी भारत स्वच्छ अभियानाअंतर्गत एक कोटीहून अधिक रुपये खर्च करून येथे घनकचरा प्रकल्प उभारण्यात आलाय. या ठिकाणी नेरळ, ममदापूर, कोल्हारे ग्रामपंचायतीचा कचरा जमा करण्यासाठी सांगण्यात आलाय, परंतु यापैकी तीनही ग्रामपंचायत ठराविक कचरा गोळा करत इतर कचरा हा कचरा डेपोमध्ये जाळत असल्याचं समोर आलं होतं. कचरा डेपोतून निघणाऱ्या या धुराचा केवळ परिसरातील नागरिकांनाच त्रास सहन करावा लागतो असं नाही, तर हा धूर हवेत सर्वदूर पसरतो, त्यामुळे प्रदूषणातही वाढ होतीये.
याचा फटका इतर नागरिकांनाही बसतोय. कचऱ्यातून निघणाऱ्या मिथेन आणि अन्य गॅसेसमुळेच कचऱ्याला आग लागण्याचा प्रकार होतो. मात्र येथे असं काही होतं असं वाटत नाही. सध्या डेपोवर मेलेली जनावरही टाकली जातात. त्यामुळे दुर्गंधीसह धुराचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. सध्या येथे सकाळी तसंच सायंकाळनंतर सर्व परिसरात धूर पसरून दुर्गंधी पसरत असल्याची समस्या निर्माण झाली आहे. दरम्यान कर्जत आणि नेरळ ग्रामपंचायत नाही तर ग्रामीण भागातील परिसरात देखील ही समस्या डोकेवर काढू लागली आहे. यामुळे येणाऱ्या काळात स्वच्छ, सुंदर आणि पर्यावरणपूरक असलेला कर्जत तालुका हा येणाऱ्या काळात भयंकर आजाराला आणि पर्यावरण समस्येला सामोरे जावे लागणार असल्यानंच याबाबत कठोर पावलं उचलणं गरजेचं बनलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.